मित्रांनो, आज जे कोरेगाव MIDC जुन्या फाटीत मैदान भरलेलं आहे, ते म्हणजे आदतचं भारत केसरी हे मैदान, एक आदत एक बैल. तर त्या मैदानात आज कोणकोणते बैल आले ते आज आपण पाहणार आहोत. भैया, कुठल्या गावाहून आलाय?
बुधालवाडी.
बुदावलेवाडी.
हा.
काय नाव बैलाचं?
बागड.
बागड.
हो.
आज कोणा संग पायरा आहे?
आज वासरू आहे.
होय.
हो, आज.
शुभेच्छा तुम्हाला. काका, वासराचं नाव काय? वाशा. नांदगावकरांचा वाशा ना, बंड्याचा आहे ना. शुभेच्छा तुम्हाला. बैलाचं नाव काय?
शंभू.
शंभू.
हा.
कुठल्या गावाहून आणलाय त्याला?
विसापूर.
विसापूर. शुभेच्छा तुम्हाला.
गोरसाईचा एक नंबर केलेला.
होय, शुभेच्छा. मग आज पण तुम्हाला तेव्हा आनंदात ठेवला.
हा, तुम्हाला पण.
वासराचं नाव काय?
पिस्टन.
पिस्टन. कुठल्या गावचं?
कोरेगाव.
कोरेगाव कुमठे. आज पायरा कुणाबर?
दहेगावच्या सचिनच्या लक्षात.
शुभेच्छा तुम्हाला. भैया, वासराचं नाव काय हो?
सोन्या.
सोन्या. कुठल्या गावाहून आलाय तुम्ही? कुठं? आज पायरा कुणाबर आहे?
विसापूरचा शंभू.
होय, शुभेच्छा तुम्हाला. कुठल्या गावाहून आलाय?
कल्याण.
कलेढोण. आला लांब ना आलाय म्हणजे. काय नाही वासराचं?
शेतकरी.
होय, चेतक. आज कोणाबर पायरा?
ड्रायव्हर केला.
होय, मग पायरा चांगला असणार. शुभेच्छा तुम्हाला सगळ्यासनी. भैया, वासराचं नाव काय?
माऊली.
माऊली. कुठल्या गावचा?
32 चरण.
होय, आज पायरा कोणा संग त्याचा?
पैरा कोरेगावचा.
कोरेगावचाच आहे का? शुभेच्छा तुम्हाला. कुठल्या गावचा बैल आहे?
चित्तूरचा आहे.
चित्तूरचा. काय नाव त्याचं?
चिन्या.
चिन्या. आज पायरा?
पैरा इथं कोरेगाव मधला वासरू आहे.
हा, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
काय नाव आहे वासराचं भैया?
हा बागड आहे.
बागड आहे का? आज त्याचा कोणा संग पायरा आहे?
घरचा साज आहे आपला.
घरचाच आहे होय. शुभेच्छा तुम्हाला. दादा, बैलाचं नाव काय हो? नकऱ्या. नकऱ्या. कुठल्या गावचा आहे? मोशाचा होय. बोशे. आज पायरा कोणा संग त्याचा? शेटनी केलाय का? शुभेच्छा तुम्हाला. दादा, वासराचं नाव काय हो?
शिवा.
शिवा. कुठल्या गावचा?
चिमणगाव.
चिमणगावचा होय. कोणा सांगा बाहेर आज?
सोन्या.
होय, शुभेच्छा तुम्हाला. भया, बायलाच नाव?
स्वामी.
स्वामी. कुठल्या गावचा स्वामी?
कुशेगावचा.
कुशेगावचा होय.
सह्याद्री वडापाव रणधीर जाधव.
होय, आज पायरा कोणा बरं?
पायरा शेटनेच केला.
होय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
कुठल्या गावचं वासरू आहे? एकसळ. काय नाव आहे त्याचं?
बुलट.
बुलट. आज कोणा सांगा बुलटचा पायरा?
शंकर दकलवाडी शंकर.
शुभेच्छा तुम्हाला. दादा, वासराचं नाव काय हो? मल्हार. कुठल्या गावावरून आलाय तुम्ही?
बारामती, बारामती.
होय, लय लांब ना आलाय. आज पायरा कोणा सांगा त्याचा?
घरचीच गाडी आपली, मल्हार फौजी.
तो आहे का?
हो.
तो फौजी.
शुभेच्छा तुम्हाला. भैया, वासरू कोणत्या गावचं आहे?
वासरू जेजुरी.
होय, काय नाव होते त्याचं?
ब्रह्मोस.
ब्रह्मोस. आज त्रिकुंड त्याला लावलाय, म्हणजे आज राहताय तुम्ही हा? शुभेच्छा तुम्हाला. भैया, कुठल्या गावचा बैल आहे?
जरे.
जरे.
हा.
काय नाव त्याचं?
रुबाब.
रुबाब. आज कोणा संग पाहणार आहे? भैयानी केलाय का पायरा?
हा.
शुभेच्छा तुम्हाला. भैया, काय वासराच नाव?
मेजर.
मेजर. कुठल्या गावचा आहे? खेड शिवापूर. आज पायरा कोणा संग त्याचा? होय, शुभेच्छा तुम्हाला. आज कोणा संग पायरा आहे सोन्याचा?
पृथ्वीदादाचा लक्ष्मणराव.
लक्ष्मणराव संघ आहे होय.
ठीक आहे, पलीकडे बांधला.
ही गाडी चांगली पळती का हो?
चांगली पाहिजे.
आहे ना. शुभेच्छा तुम्हाला. चॉकलेट पण मैदानामध्ये दाखल झालाय. आज कोणा संग पायरा आहे पहिलवान चॉकलेटचा?
नेरचं वासरू आहे जऱ्याचा.
जऱ्याचा आहे होय. म्हणजे जऱ्याची वासरं म्हणजे चांगलीच आहे ती क्वालिटी. शुभेच्छा तुम्हाला.